श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, व्हिडिओमधील एक चित्र निवडा आणि बघा स्वामींचा आज तुम्हाला काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामी सांगत आहेत, बाळांनो, स्वतःला दोष देणे आता पहिला थांबवा. किती दिवस असे स्वतःला दोष देत बसणार आहात? जोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखणार नाही, स्वतःवर प्रेम करणार नाही, तोपर्यंत तुमची स्वतःबद्दलची चांगली मते कसे काय बनणार? जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही, स्वतःवर प्रेम करणार नाही, तोपर्यंत दुसरे तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, तुमच्यावर प्रेम करणार नाहीत. नेहमी दुसऱ्यांना बोल लावू नका. तुमच्या आयुष्यात जे काही घडलेले आहे ते तुमच्याच कर्मांमुळे घडलेले आहे. त्यामुळे तुमच्या जीवाभावाच्या माणसांना दोष देऊ नका. ज्यांनी ज्यांनी संकटाच्या वेळी तुमची साथ दिली त्यांची साथ तुम्ही कधीच सोडू नका, कारण तेच तुमचे खरे हितचिंतक आहेत. त्यांना दोष देऊ नका. आणि ज्यांनी ज्यांनी तुमच्या संकटाच्या वेळी तुम्हाला सोडून निघून गेले, तुमची मदत करण्यास नकार दिला, तुमची चेष्टा केली, त्या लोकांना तुमच्या आयुष्यातून काढून बाहेर टाका, कारण हे लोक स्वार्थी आहेत. स्वार्थी लोक हे फक्त त्यांचा फायदा बघत असतात. तुमच्यात आता त्यांचा फायदा नाही म्हणून तुमची साथ ते लोक देत नाहीत. असे लोक खूप धोकादायक असतात. त्यामुळे बाळा, लोकांना ओळखायला शिका. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू स्वतःला कधीच कमजोर समजू नकोस. आम्ही कोणतीही गोष्ट विनाकारण किंवा बिनकामाची बनवलेली नाही. त्यामुळे तुझ्यात देखील खूप चांगले गुण आहेत, फक्त तू त्यांना ओळखण्याचा प्रयत्न करत नाहीस.
स्वतःतील ते चांगले गुण ओळख. तू देखील खूप खास आहेस. तुझ्यात काही चांगले गुण असे आहेत जे दुसऱ्यांच्यात नाहीत, म्हणून तर ते लोक तुझ्यावर ईर्ष्या करत असतात. तुला असे नेहमी वाटत असते की तुझ्यावर हे लोक ईर्ष्या का करत असतात, पण बाळा, तुझ्याजवळ एक अशी गोष्ट आहे, असा गुण आहे जो त्यांच्याजवळ नाही आणि तुझा तो गुण तुला सगळ्यांपेक्षा वेगळा आणि दिमागदार बनवत असतो. म्हणून तर ते लोक तुझ्यावर जळत असतात. सगळ्यांना तुझा तो गुण दिसतो, पण तूच तुझा तो चांगला गुण ओळखण्याचा, पाहण्याचा प्रयत्नच करत नाहीस. तो तुझा गुण तू ओळख, त्यावर काम कर, मग बघ तुझ्या व्यक्तिमत्वात कसा चांगला बदल घडतो ते. बाळा, आज आम्ही सांगितलेल्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा आमच्यावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.